मी भूषण सानप, तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण अनवर शेठ यांच्या दावणीवर आलेलो आहे. त्यांच्या संपूर्ण जोड्यांच्या किमती आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. होऊ शकता, आपण अनवर शेठ यांच्या दावणीवर आलेलो आहे. अनवर शेठ यांचे चिरंजीव शहबाजभाई खान हे आपल्याला बैलांच्या किमती सांगणार आहे. शहबाजभाई नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
किती वासरं आहे आपल्या दावणीला आता?
वासरं टोटल आपल्या दावणीला 10-12 वासरं आहे, बाकी बैल आहे.
बाकी बैल आहे.
हो.
तर यांच्या आता वासरांची किमती सांगा. काय सांगता यावा?
वासरांची पहिले आपल्याला पहिलीच गाडी आहे. हा एक नंबरचा वासरू आहे, 8.5 महिन्याचा.
पहिलीच गाडी.
त्याचे आपण सांगतोय 25,000 रुपये, 22,000ला तो वासरू होईल फायनल.
25,000. या जोडीचे काय सांगताय?
या जोडीचे आपण सांगायला 55,000 रुपये सांगतोय.
हा
व्यवहारामध्ये 100% कमी जास्त आहे.
हा,
55-50 सांगतोय, व्यवहारामध्ये 100% जास्त होईल, कमी जास्त.
व्यवहारात करू आपण.
हो.
बघू शकता या जोडीचे.
या जोडीचे 65,000 रुपये सांगायचे, 60ला देऊन देऊ.
हा, आदात वासर आहे.
आता
किती महिन्याचे वासर असतील? वर्षाचे असतील का?
12-12 महिन्याचे.
12-12 महिन्याचे.
तिकडचा वासरू आहे 9.5 महिन्याचा.
9.5 महिन्याचे.
हा हा वासरू यांचे 60,000 रुपये सांगितले, व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होईल.
यांचे काय फायनल बोलले? 60,000. याचे?
या वासराचे आपण सांगतो 8.5 महिन्याचं वासरू आहे, तिचे सांगायचे 25,000 रुपये, हा 20,000 रुपयाला व्यवहारामध्ये अजून कमी जास्त.
हा, सांगायचे 25,000 आहे. 20,000ला होईल. याचं काय होईल?
हा याचे 25,000 रुपये फायनल आहे.
याचे 25,000 फायनल आहे.
22, 21, 22ला मागणी झाली याची
21-22ला मागणी झाली.
हा हा 14-15 महिन्याचा वासरू आहे, तिचे 32,000 रुपये फायनल आहे, सांगायला 35 आहे, 32ला फायनल ही जोड बी 81,000 रुपये आपण सांगतोय, 2 कमी 80ला ही बी जोड होणार आहे.
हा, याचे सांगायला 35 आहे, 32,000 रुपयाला देऊन टाकू. हा, 2 कमी 80ला.
हा दोन दोन दात वासरे जोड, हेही दोन दोन आहे, यांची बी 81 सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
दोन दोन दात वासरे. हा, 81 सांगायचे, व्यवहारात करू आपण कमी जास्त.
हा यांचे 75,000 रुपये सांगायचे, गाड्या वापरायला एकदम क्लिअर, 4-4 दात वासरे, एकदम पुरे आणून देऊ गाड्या वापरा.
बघू शकता, गाड्या वाकराला एकदम क्लिअर आहे. यांचे काय होईल फायनल?
हा स्पेशल यांचे 75,000 रुपये,
हा, 75,000 रुपये. त्यांचे 75,000 आहे. हेच सिंगलचे काय?
75,000. सिंगल 40,000 रुपये फायनल, गाड्या वापरायला एकदम क्लिअर.
40,000 रुपये. गाड्या वाकराला क्लिअर आहे.
हे बी दोन दोन दात बच्चे, यांचे सांगायचे 85,000 रुपये.
हे बी दोन दोन दात बच्चे. सांगायचे 85.
हा फायनल 75ला होतो.
हा, फायनल 75ला होऊन जातील.
म्हैसुरी दोन दोन दात,
मैसुरी दोन दोन दात आहे.
भरपूर दिवसापासून म्हैसूर नव्हते आपल्या दावणीला, ते आपल्याला म्हैसूर बी.
हा, स्पेशल वासर आहे. यांचं याचं 40,000 रुपये.
यांचे 40 फायनल, गाड्या वापरायला एकदम 40, गाड्या वापरायला एकदम क्लिअर, व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होईल,
गाड्या वाकराला एकदम क्लिअर आहे. 40,000 रुपये किंमत आहे मित्रांनो सांगायची. व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
100% कमी जास्त होईल व्यवहार.
होईल का 30,000ला होईल?
30 आणि 32ला नाही होणार.
असं आहे का?
हा 40च्या काही 1000 2,000ची आपण आपल्या चॅनल मार्फत आले तर कमी जास्त करू.
सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679.
धन्यवाद. शाहरुख भाई नमस्कार.
नमस्कार दादा.
शाहरुख भाई, किती जोड्या आहे आपल्या दावणीला आज?
हा जोड्या आहे आपल्याजवळ, 5 जोड्या आहे.
5 जोड्या आहे का? मोठ्या मापाच्या आहे का कामाच्या?
मोठ्या मापाचे आहे, कामाचे जोड्या आहे.
असं आहे का? जुपणीचा माल आहे सगळा.
जुपणी माल आहे, फुल जुपणी आहे.
बघू शकता मित्रांनो,
बैल बी एकदम स्टँडर्ड बैल आहे.
4-5 जोड्या आहे, बघू शकता, एकच नंबर जोड्या आहे. भाऊ समोरच्या जोडीचे काय सांगताय?
या जोडीचे 85,000 रुपये.
हा, या जोडीचे 85,000 आहे का?
हा, दाताला कर्जात करू राहिले.
दाताला दाखवून कसे करदात करू राहिले का?
हो, कर्जात करू राहिले.
बघू शकता, गावरान बैल आहे, करदात करताय मित्रांनो, कामाला चालू आहे.
गावरान बैल आहे.
पुढे हाकला, गरीब आहे एकदम, कोणत्याही कामाला हाकलायचे, फुल गॅरंटी.
कोणत्याही कामाला हाकला त्यांना, फुल गॅरंटेड.
समोरचे
हे 1,31 ला, 31,000, 1,31,000 ला.
1,31,000 रुपये किंमत आहे. दाताला सहा आहे का?
कर्जात कर्जात कर्जात, हा कर्जात आहे.
करदात आहे का? कुठेही झोपायचे का?
कोणत्याही कामाला हाकला, फुल गॅरंटेड.
फुल गॅरंटी.
मार्क्या बशाची गॅरंटी आपली.
मार्के बस.
हो, फुल गॅरंटी.
काय होईल हिच्या हिशोबाने?
येते 1.15ला देऊन टाकू.
हा, 1,15,000 देऊन टाकू.
1,15,000ला फुल गॅरंटेड बैल आहे.
फुल गॅरंटेड बैल आहे, गॅरंटी मित्रांनो. गरीब एकदम, अंगा एकदम बघू शकता, अंगामध्ये बॉडी बिडी एक नंबर, कुठेही हाकलायचे, पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो.
संपूर्ण कामाची गॅरंटी दिली.
गरीब आहे एकदम, वरतून एकदम गरीब आहे.
हा, एकदम गरीब. हे दोन्ही
हे दोन आहे का? हे दोन बघू शकता मित्रांनो, एक शिक्का एकदम एक सारखे. दाताला कसे भाऊ?
हे बी करतात करतात.
करदात आहे का? कामाला ओके आहे का?
फुल मोठा माप आहे बैलांचा, फुल मोठा.
मोठं माप आहे, कुठे हाकलायचे?
कोणत्याही कामाला हाकला यांना.
कोणत्याही कामाला हाकलायचे, यांची बी गॅरंटी, कामाची फुल गॅरंटी.
मार्क्या बशाची यांची बी गॅरंटी, कामाची गॅरंटी, फुल गॅरंटेड बैल आहे. हा,
बघू शकता. काय किंमत आहे यांची?
यांचे 1,41, 41.
1,41,000 रुपये.
बैल पा मला कॅमेरा
होईल का 1.5? 1.5 होईल का?
नाही, 1.5ला तर मागू राहिले हो.
असं आहे का?
काल 2-3 फोन आले पण नाही दिले आपण 1.5.
असं आहे का?
नाही.
हिशोबाने करून टाकू.
बैल बी फुल गॅरंटेड आहे ना भूषण दादा. मारा ना कॅमेरा, मागून मारा कॅमेरा, तिथून नाही मागून मारा.
पहा मित्रांनो, बैल फुल गॅरंटेड आहे, एकदम मोठा माप आहे.
फुल गॅरंटेड, कुठे बोट्टा नाही, भवरा नाही, कोण गोम नाही,
बघू शकता, गोम नाही, बट्टा नाही, भावरा नाही, एकदम मोठ्या मापात जोडी आहे, पूर्ण कामाला चालू, गरीब आहे एकदम आणि मोठं माप आहे,
फुल गॅरंटेड. लई मोठा माप आहे आणि गरीब बी एवढे ना, लई गरीब आहे.
गरीब बी एवढे. बघू शकता मित्रांनो. तिची फायनल द्यायची काय होईल भाऊ? हिशोब
हे फायनल आपण 1,31,000ला देऊन टाकू.
1,31,000ला फायनल किंमत सांगताय.
1,31,000ला फायनल देऊन टाकू आपण.
जर गिऱ्हाईक आलाच तर 10-5 हजाराचं मानपान करून टाकू आपण.
मग करून टाकू, करून टाकू, काही विषय नाही. नाही गरीब आहे
ही समोरची जोडी भाऊ,
ते. 6-7 8
हे 6-6 दाती आहे का? दाताला 6-6 दाती मित्रांनो. कामाला चालू आहे का?
दाताला 6-7 8 ते कामाला संपूर्ण कामाची गॅरंटी यांची, संपूर्ण कामाची डायरेक्ट.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. कुठेही हाकलायचे,
मार्के बसे फुल गॅरंटी, मार्के बशाची बी गॅरंटी आपली.
मारक्या बशाची पूर्ण गॅरंटी, मारक्या बशाची.
आज जेवढे असतील ना तेवढेच द्यायचे.
हा, असं आहे का?
हा, तेवढे गॅरंटेड आहे.
पहा मित्रांनो, 6-6 दाती, फुल मोठा माप आहे, बघू शकता.
6-7 8 आहे. फुल मोठा माप आहे, फुल मोठा.
यांच्या हिशोबाने काय होतील?
हिशोबाने काय त्यांचे सांगायचे 1.71 आहे.
1,71,000 सांगायचे,
1,71,000 रुपये. बैल फुल गॅरंटेड आहे, म्हणजे फुल मोठा माप.
फुल गॅरंटेड आहे, मोठं माप आहे.
मारून तिकडून बी त्याच्यावर बी काय
हिशोबाने काय होईल याच्या हिशोबाने?
ये ना 1,41ला देऊन टाकू.
हा, 1,41,000ला देऊन टाकायचे का?
1,41,000ला देऊन टाकू. हो.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या खात्रीशीर तुम्हाला चाळीसगाव बाजारामध्ये.
आणि आज जेवढे असते पैसे 10,000 वर जोडी सोडून देऊ आपण.
हा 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 हा, असं आहे का?
कोणती जोडी घ्या हे चारही मधून कोणती जोडी सोडा, 10,000 वर जोडी देऊन टाकू आपण डायरेक्ट. हा, फुल गॅरंटी आपले.
Down payment direct. हा
हा, फुल गॅरंटेड पहिले म्हणून देऊ राहिले आपण.
हा, बघू शकता.
आणि शेतकरी बी तसे पाहिजे, शेतकरी बी तसे पाहिजे इमानदार.
मग विश्वासू शेतकरी.
हा,
बघू शकता, अशा प्रकारच्या खात्रीशीर जोड्या तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारामध्ये भेटून जातील. शाहरुख भाई यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करा मित्रांनो.
हे तीन गोरे
तीन गोरे का?
कोणताही घ्या 15,000 ला.
कोणतं पण घ्या 15,000 रुपयाला. गोरे मित्रांनो तीन, कोणताही गोरं घ्या 15,000 रुपयाला. सगळे आदात आहे का? खिल्लार खिल्लार आहे.
आधा ते आधा ते आधा खिल्लार.
बघू शकता, आदात आहे, 15-15 हजार रुपये किंमत आहे. भाऊला कॉल करा आणि खरेदी करा मित्रांनो. भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव शाहरुख खान, मोबाईल नंबर 9518900098.
बघू शकता मित्रांनो. दीपक भाऊ, आजचा बाजार कसा आहे चाळीसगावचा बाजार?
बरा आहे, चांगला आहे.
चांगला आहे का? किती जोड्या दिल्या आपण आज?
हो, चांगला आहे. एक जोडी दिली सकाळी.
एक जोडी दिली का सकाळी?
हो, 1,41ला.
बघू शकता. किती जोड्या आपल्या आज?
आज सगळ्या 15 बैल आहे सगळे.
15 बैल आहे सगळे.
हो, 8 जोड्या आहे.
दाखव बरं किमती दाखवा त्यांच्या.
हे काय एक अर्धा आवरला आहे.
कर्जात आवरीला आहे का?
सगळ्या कामाला चालू आहे, गरीब आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. कर्जात आवरीला आहे.
फायनल किंमत 1,11,000 रुपये.
1,11,000 रुपये फायनल किंमत आहे. सगळ्या कामाला हाकलायचं.
ते पहिले गाडी भरते पाहिजे, घ्यायचा गुन्हा सोडते.
त्यांचं काय सांगता?
त्यांचे बी 1,11 फायनल आहे.
1,11,000 रुपये फायनल आहे का?
गरीब, एकदम गरीब.
एकदम गरीब आहे का?
हा.
पुढे हाकलायचे मित्रांनो, एकदम गरीब आहे. व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
हो,
यांचं काय सांगता?
त्यांचे 21 सांगतो.
1,20,000. दाताला करतात 6-6 दात आहे का?
6-6 दात आहे, 6-6 दात आहे, गरीब आहे.
गरीब आहे एकदम.
हो, कुठे ऐकला गाडी वाकरायला कंप्लीट एकदम.
पुढे हाकलायचे. हा माल कुठला असतो आपला संपूर्ण?
सगळा माल तिकडचाच असतो ना आपला.
बघू शकता. हिचं काय सांगता?
तिचे 1.15, 1.5ला देऊन टाकू तिला.
1,15,000. 1,05,000ला देऊन टाकायचे.
आला आला रोख चोख तर 95ला.
95ला.
हो,
हिचं काय सांगता?
हे 95ला फायनल आहे बी.
95,000ला देऊन टाकायचे.
हा, पार लोखंडाला आकलाचे.
लोखंड्याला हाकलायचे का? बघू शकता.
हे दिले सकाळी 1,41ला.
1,41,000ला. एकदम मोठी जोड आहे बाजारातली. हा,
हो.
1,41,000 रुपयाला दिलेले. बरोबर. काय भाव दिले भावडू भाऊ?
तो बदला झाला, दोन बैल घेऊन वरून 21,000 घेतले.
दोन बैल घेऊन वरतून 21,000 रुपये घेतले.
21,000 एक घेणार आहेत.
येणारे नाव सांगा.
हनुमान उत्तम पिसे.
हनुमान उत्तम पिसे.
हो, गाव कुंदलगाव.
कोणगाव? कोणगाव? कुंदलगावचे. कसा झाला व्यवहार?
ते आपले बैल देऊन वरून 21,000 रुपये दिले.
तुमचे बैल कसे?
1,21,000चे बैल होते आपले.
असं आहे का? 21,000 किती दिले वरतून?
21,000 दिले परत वरून.
वरतून 21,000 दिले.
हो,
कसा वाटला भावडू भाऊचा व्यवहार कसा आहे?
एक भारी आहे व्यवहार, चांगला आहे.
भारी ना?
हो, काय
माल कसा असतो त्यांचा?
चांगलं क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
ऍक्टिव्ह एकदम. बघू शकता मित्रांनो. यायला पाहिजे का शेतकऱ्यांनी?
मग 100% यायला पाहिजे ना, खरे व्यापारीकडे यायला पाहिजे ना.
हा, चालेल. बरोबर आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा व्यवहार झालेला आहे.
बघू शकता मित्रांनो, बावडू शिंदे यांच्या धावणे आपण आलेलो आहे. बघू शकता, एकच नंबर जोड्या त्यांनी आणलेल्या आहे. किमती जाणून घेऊ.
इकडं
बरोबर, काय सांगताय?
यांचे का 1,21.
1,21,000.
हा, संपूर्ण कामाची बोली रे.
सगळ्या कामाची बोली, गरीब आहे एकदम.
गरीब मिरीब सगळ्या गोष्टी.
सगळ्या कामाची बोली राहील मित्रांनो. बघू शकता, कामाला चालू आहे पूर्ण. याची काय सांगताय?
यांचे बी 1,21.
1,21,000. बघू शकता मित्रांनो. दाताला कसे करतात आहे का?
करतात ते.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता जोडीचे?
यांचे 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. कामाला सहा सहा जाते का?
6 7 8 आहे.
कामाला चालू आहे सगळ्या?
आम्हाला सगळ्या कामाला कंप्लीट.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो. कुठेही हाकला, एकदम गरीब आहे मित्रांनो, बघू शकता. त्यांचे फायनल काय होईल, द्या घ्यायचे?
समोर आल्यावर बोलून घ्यायचं ना.
समोर आल्यावर करून टाकू. बघू शकता, एकच नंबर जोड्या आणलेले आहे, पूर्ण कामाचे आहे. बघू शकता मित्रांनो.